नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, रिटायर्ड सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी, सरकारने दिली ही मोठी माहिती. जाणून घ्या नेमकी कोणती माहिती दिलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट हाती आले आहे. हे अपडेट रिटायर्ड कर्मचाऱ्यांसाठी खास ठरणार आहे. खरे तर रिटायर्ड कर्मचाऱ्यांना शासनाकडून महागाई भत्ता, पेन्शन वाढ आणि वेतन आयोगाच्या शिफारसी असे लाभ मिळतील. मात्र गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियामध्ये रिटायर्ड सरकारी कर्मचाऱ्यांचे हे लाभ सरकारकडून थांबवण्यात आले असा दावा केला जात आहे. सध्या संपूर्ण देशात व्हॉट्सअपवर, सर्वच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एकच संदेश व्हायरल होत आहे. यात असा दावा करण्यात आला आहे की फायनान्स ऍक्ट 2025 अंतर्गत केंद्र सरकारने निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता, पेन्शन वाढ आणि वेतन आयोगाची शिफारसी या सर्व सुविधा बंद केल्या आहेत. या दाव्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठी अस्वस्थता पाहायला मिळालेली आहे. सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले आहे या मेसेजमुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. यामुळे खरंच सरकारने असा काही निर्णय घेतला आहे का, याबाबत जाणून घेण्याची कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता होती. अखेर आता केंद्र सरकारने या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. केंद्रातील सरकारने तसेच प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो ने हा दावा पूर्णपणे खोटा असल्याचे स्पष्ट केले आहे. PIB ने एक्स, पूर्वीचे ट्विटर, या प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत सांगितले की सोशल मीडियावर फिरणारा संदेश दिशाभूल करणारा आहे आणि त्यातील माहिती वास्तवाला धरून नाही. म्हणजे सरकारने असा कोणताच निर्णय घेतलेला नाही. रिटायर्ड सरकारी कर्मचाऱ्यांना जे लाभ आता मिळतात तेच लाभ यापुढे मिळत राहणार आहेत. सरकारने स्पष्ट केले की निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या कोणत्याही सुविधेत बदल करण्यात आलेला नाही. रिटायर्ड कर्मचाऱ्यांना मिळणारा पेन्शन, महागाई भत्ता वाढ, वेतन आयोगाच्या शिफारशी यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. रिटायर्ड कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सर्व सुविधा पूर्ववत सुरू आहेत आणि त्यात कोणताही कपात किंवा बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. सरकारने सांगितले की केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021 मधील नियम 37 मध्ये झालेला बदल फक्त विशिष्ट परिस्थितीत लागू होतो. हा बदल अशा प्रकरणासाठी आहे ज्यात एखादा सरकारी कर्मचारी नोकरी बदलून सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात गेल्यानंतर तेथील अनुशासन भंग किंवा गैरवर्तनामुळे सेवेतून बरखास्त होतो. अशा परिस्थितीत त्याच्या सरकारी सेवेत मिळवलेल्या निवृत्ती लाभावर कारवाई करण्याची तरतूद करण्यात आली आहे. याचा निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण लाभांशी काही संबंध नाही. दरम्यान केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद.